प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Bharat माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज मंचावर उपस्थित असलेले, आपल्याला मार्गदर्शन करून या ठिकाणून पुढे गेलेले माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी, आपलेच अतिशय जवळचे असलेले सन्माननीय आमदार परिणय फुकेजी, प्रवीण दटकेजी, मंचावर उपस्थित श्री दिलीप पाटील भुजबळ, आमचे मित्र विनयजी दाणी, आपल्या संघाचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदेजी, भृंगराज परशुरामकरजी, श्रीकृष्ण साळुंखेजी, कमलाकर मांगले पाटीलजी, नीलकंठ थोरात पाटीलजी, विजय घाडगे पाटीलजी, साईनाथ पाटीलजी, दादासाहेब काळभोर, जब्बारभाई पठाण, ज्ञानेश्वरजी महाजन, गिरधर पाटीलजी, शिवाजीराव कोलते पाटील, बाजीराव कोटेजी, राजेंद्र भामंद्रेजी, हनुमंत देवकातेजी, श्रीमती तृप्तीताई मांडेकर, सुधाकरजी साठवणे, दिलीपजी मेश्राम पाटील, अनिलजी लुंगे, योगेशजी मते, रितेशजी दुरुपकर, वीणाताई सेलूकर, नंदाताई ठाकरे, ममताताई तांबे, लताताई उईके, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व तमाम पोलीस पाटील बंधूंनो आणि पोलीस पाटील लाडक्या बहिणींनो, मला अतिशय आनंद आहे की आज 2000 वर्षाचा इतिहास असलेली जी संस्था आहे त्या संस्थेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पोलीस पाटलांच्या मध्ये मी उपस्थित आहे. त्यामुळे पहिल्यांदा तर ही संस्था जिवंत ठेवली, जागृत ठेवली आणि समाजाची सेवा सातत्याने तुम्ही करता म्हणून तुम्हाला सर्वांना मी अतिशय विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आज आपण पाहतोय, खरं म्हणजे मी गृहमंत्री आहे, पण पोलीस पाटील देखील आपल्या गावचे गृहमंत्रीच आहेत.
कारण कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये तुमचा देखील एक अतिशय मोलाचा वाटा आहे. आणि आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी बोलवून माझा सत्कार घेतला, मला धन्यवाद दिले. खरं म्हणजे गृहमंत्री म्हणून काम करताना शिव्याच जास्त खाव्या लागतात आणि काही लोकांचा तर शौक असा आहे, ते सकाळी उठल्यानंतर कॅमेरावर येऊन माझा राजीनामा मागितल्याशिवाय त्यांना अन्नच पचत नाही. एखाद दिवशी जर राजीनामा मागितला नाही तर त्यांना अपचन होतं. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे, पोलीस पाटील संघटना अशी संघटना आहे की ज्यांनी मागे लागून काम तर करून घेतलं, पण कोणी काम केलं हे ते विसरले नाही आणि त्यांनी या ठिकाणी बोलवून हा जो काही सत्कार या ठिकाणी केला, मी खरोखर त्याबद्दल आपले आभार मानतो. खरं म्हणजे मगाशी आमच्या भाऊंनी सांगितली गोष्ट खरी आहे की पद मानाचं होतं पण सन्मानाचं नव्हतं. मानाच्या पदाला सन्मान मिळणं देखील गरजेचं होतं. काळाच्या ओघामध्ये व्यवस्था बदलली, लोकशाहीमध्ये अनेक संस्था तयार झाल्या, एक मोठी व्यवस्था आपण उभी केली आणि त्यामुळे मानाच्या पदाचं महत्त्व हे कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न चाललाय का किंवा ते कमी होत आहे का अशी शंका निर्माण होत होती. आणि त्यातूनच अनेक वेळा अनेक पोलीस पाटील संघटनेचे लोक मला ज्यावेळेस भेटायचे त्यावेळेस ते म्हणायचे की साहेब आम्हाला हिणवतात, बिनपगारी फुल अधिकारी म्हणून. मी त्यांना म्हटलं काळजी करू नका, तुम्ही पगार जर घेत नाही, मानधन घेता, पण तुम्हाला फुल पगारी आणि फुल अधिकारी अशा प्रकारचाच दर्जा आम्ही देणार आहोत. आणि मागच्या काळामध्ये परिणय फुके आणि विनय दाणी यांनी खूप पाठपुरावा केला. त्यावेळेस आपण 3000वरून 6500वर गेलो.